नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठी GKBK या यूट्यूबच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुमचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गाठाळ सरांचं जे इतिहासचं बुक आहे त्यामधील आपण 430 पॉईंट आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहे. टोटल 430 प्रश्न असतील. 430पैकी जेवढे आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याकडून घेणं शक्य होतील तेवढे आजच्या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी घेणार आहोत. तर बघा, ह्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला काय करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे, त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि जे घंटीचं बेलायकन बटन आहे ते प्रेस करायचं आहे, कारण ज्यावेळेस नवीन व्हिडिओ अपलोड होतील आपल्या चॅनलवरती त्याचं नोटिफिकेशन, त्याची सूचना तुम्हाला त्या घंटीच्या बेलायकनमुळे प्राप्त होईल. तर चला, तुमचा वेळ न घेता मी व्हिडिओला सुरुवात करतो. या ठिकाणी महात्मा फुलेंचं जे ब्राह्मणाचे कसब हा ग्रंथ आहे महात्मा फुलेंचा, तर ह्या ग्रंथास प्रस्तावना कोणी दिलेली आहे? तर बाबा पद्मनंजी यांनी ब्राह्मणाचे कसब या ग्रंथास काय दिलेली आहे रे, प्रस्तावना दिलेली आहे. कोणाचा ग्रंथ आहे हा? हा आहे महात्मा फुले यांचा ग्रंथ. कोणता? ब्राह्मणाचे कसब. त्यानंतर बाबा पद्मनंजी <clears throat> कशाचे संपादन केले यांनी? तर बाबा पद्मनंजी यांनी जे आहे ते सत्यवादी आणि कुटुंबमित्र चे संपादन कोणी केलेले आहे? तर बाबा पद्मनंजी यांनी केलेलं आहे. त्यानंतर नेक्स्ट बघा, सन 1882मध्ये पुण्यात फिमेल हायस्कूलच्या स्थापनेत रिकामी जागा यांचा सहभाग होता. तर न्यायमूर्ती महादेव गोविंदराव रानडे यांचा सहभाग होता. कोणत्या रे? पुण्यात जी फिमेल हायस्कूलची स्थापना झाली होती 1882मध्ये त्यामध्ये. त्यानंतर नेक्स्ट बघा, 4 नंबरचा, 31 डिसेंबर 1867 रोजी प्रार्थना समाजाची स्थापना झाली, बरोबर. तर ती स्थापना कोणाच्या घरी करण्यात आलेली आहे? तर ती स्थापना करण्यात आलेली आहे डॉक्टर आत्माराम पांडुरंग तर्खडकर यांच्या घरी. तर लक्षात ठेवायचे, प्रार्थना समाजाची जी स्थापना आहे ती कधी झालेली आहे? तर ती झालेली आहे 31 डिसेंबर 1867 रोजी. लक्षात ठेवायचे, परीक्षेच्या दृष्टीने अतिमहत्त्वपूर्ण पॉईंट आहे. त्यानंतर नेक्स्ट बघा, वेद त्यानंतर शास्त्र पुराणे यांच्या आधारे विधवा विवाहास शास्त्राचा आधार असल्याचे रिकाम जागा यांनी स्पष्ट केले. तर न्यायमूर्ती महादेव गोविंदराव रानडे यांनी स्पष्ट केलेले काय रे, की वेद शास्त्र पुराणे यांच्या आधारे विधवा विवाह शास्त्राचा आधार असल्याचे यांनी स्पष्ट करून दिलेले आहे. त्यानंतर 6 नंबरचा पॉईंट बघा, हितवादीमध्ये बघा रिकाम जागा यांनी लेखन केले. हितवादीमध्ये गोपाळ कृष्ण गोखले यांनी लेखन केलेले आहे. त्यानंतर सन 1890मध्ये देशाच्या औद्योगिक विकासासाठी न्यायमूर्ती महादेव गोविंदराव रानडे यांनी औद्योगिक परिषदेचे आयोजन केलेले आहे. तर कोणी औद्योगिक परिषदेचे आयोजन केलेले आहे औद्योगिक विकासासाठी? तर न्यायमूर्ती महादेव गोविंदराव रानडे. कधी रे? 1890मध्ये. त्यानंतर विचारांना कृतीची जोड देत आपल्या विधवा मुलीचा पुनर्विवाह घडवून आणला ते कोण होते? बघा, स्वतःच्या मुलीचा जी स्वतःची मुलगी विधवा झाली होती आणि तिचा परत पुनर्विवाह करून दिला, तर ते कोणी करून दिला? तर डॉक्टर रा गो भांडारकर यांनी करून दिला. लक्षात ठेवायचे, परीक्षेच्या दृष्टीने खूप इम्पॉर्टंट पॉईंट आहे. त्यानंतर नेक्स्ट बघा, 9 नंबरचा, इंडियन स्पेक्टेटर, बघा इंडियन स्पेक्टेटर नावाचे साप्ताहिक आणि नीती विनोद हा ग्रंथ कोणी लिहिलेला आहे? बघा इंडियन स्पेक्टेटर नावाचे साप्ताहिक आणि नीती विनोद पण आहे, तर हा ग्रंथ कोणी लिहिलेला आहे? तर हा लिहिलेला आहे डॉक्टर बेहरामजी मलबारी यांनी. कोणी रे? डॉक्टर बेहरामजी मलबार यांनी. त्यानंतर नेक्स्ट पॉईंट आहे 10 नंबरचा तुमच्यासमोर, बालविवाह आणि बघा लादलेले सक्तीचे वैधव्य या विरोधात यांनी कार्य केले, त्यांना बालविवाह विरोधीचे चळवळीचे प्रवर्तक म्हणून ओळखले जाते. तर बघा बालविवाह आणि लादलेले सक्तीचे वैधव्य यांच्या विरोधात डॉक्टर बेहरामजी मलबारी यांनी कार्य केलेले आहे आणि त्यांनाच काय म्हटलेलं आहे, त्यांना बालविवाह विरोधी चळवळीचे काय म्हटलेले आहे, प्रवर्तक म्हणून ओळखले सुद्धा जाते त्यांना. कोणाला? डॉक्टर बेहरामजी मलबारी यांना. त्यानंतर 11 नंबरचा पॉईंट बघा, विष्णुशास्त्री चिपळूणकरांच्या निबंधमालेचा प्रभाव गोपाळ गणेश आगरकर यांच्या या सुधारकर होता. काय रे, विष्णुशास्त्री चिपळूणकरांचा जे निबंधमालेचा प्रभाव होता तर ते कोणावर होता? गोपाळ गणेश आगरकर यांच्यावरती होता. त्यानंतर नेक्स्ट बघा, विष्णुशास्त्री चिपळूणकरांच्या स्मरणार्थ नूतन मराठी विद्यालयाची स्थापना रिकाम जागा यांनी केली. तर नूतन मराठी महाविद्यालयाची स्थापना गोपाळ गणेश आगरकर यांनी केलेली आहे. लक्षात ठेवायचे, आज बी सुद्धा हे नूतन मराठी विद्यालय बऱ्याच ठिकाणी अस्तित्वात आहे महाराष्ट्रामध्ये. त्यानंतर 13 नंबरचा पॉईंट बघा, समता संघाच्या विचारांचा प्रसार करण्यासाठी मानवी समता हे वृत्तपत्र महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी सुरू केलेले आहे. लक्षात ठेवायचे, जे समता नावाचं मानवी समता नावाचं वृत्तपत्र आहे तर ते कोणी चालू केलेलं आहे रे? महर्षी धोंडो केशव कर्वे. कोणी? महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी चालू केलेलं आहे समता संघ. तर कधी? 1944 साली. हे पण इम्पॉर्टंट आहे परीक्षेच्या दृष्टीने हा पॉईंट. त्यानंतर बघा लुकिंग बॅक, बघा लुकिंग बॅक हे आत्मवृत्त कोणाचे आहे? लुकिंग बॅक हे जे आत्मवृत्त आहे हे आहे महर्षी धोंडो केशव कर्वे यांचं. लक्षात ठेवायचं आहे, लुकिंग बॅक हे आत्मवृत्त कोणाचं आहे? तर हे आहे महर्षी धोंडो केशव कर्वे. त्यानंतर जे आत्मवृत्त आहे माझी साक्ष, माझी साक्ष हे जे आत्मवृत्त आहे हे कोणाचं आहे रे? पंडिता रमाबाई यांचं. कोणाचं? पंडिता रमाबाई यांचं आहे. कोणतं रे? माझी साक्ष. लक्षात ठेवायचे, परीक्षेमध्ये हेच ते पॉईंट राहते की ते विचारल्या जातात आणि हेच पॉईंट जे राहते ते आपण स्किप करत चालतो रीड करताना. त्यानंतर नेक्स्ट बघा, स्त्री धर्मनीती व उच्चवर्णीय हिंदू स्त्रीच्या लेखिका कोण आहेत? बघा स्त्री धर्मनीती आणि उच्चवर्णीय हिंदू स्त्री हा लेख कोणाचा आहे रे? तर हा जो लेख लिहिलेला आहे तो कोणी लिहिलेला आहे? पंडिता रमाबाई यांनी लिहिलेला आहे. त्यानंतर नेक्स्ट बघा, सन 1904च्या सामाजिक परिषदेचे अध्यक्ष कोण होते? तर 1904मध्ये जी सामाजिक परिषद पार पडली होती तिचे अध्यक्ष कोण होते रे? तर तिचे अध्यक्ष होते सयाजीराव गायकवाड. कोण रे? सयाजीराव गायकवाड हे अध्यक्ष होते. आणि सामाजिक परिषद कधी पार पडली होती? 1904मध्ये पार पडली होती. हा सुद्धा परीक्षेच्या दृष्टीने खूप इम्पॉर्टंट पॉईंट आहे. बघा, प्रश्न वन लाईनर आहे, पण प्रश्न किती बनत आहे? 1904मध्ये सामाजिक परिषदेचे अध्यक्ष कोणी भूषवलेले आहे? सयाजीराव गायकवाड. सामाजिक परिषद केव्हा पार पडली? 1904मध्ये. त्यानंतर नेक्स्ट बघा 18 नंबरचा पॉईंट, महात्मा फुले. बघा, महात्मा फुलेंच्या जो शेतकऱ्यांचा असूड या पुस्तक प्रकाशनास यांनी मदत केली. शेतकऱ्याचा असूड या पुस्तक प्रकाशनात कोणी मदत केली महात्मा फुलेची? तर सयाजीराव गायकवाड यांनी शेतकऱ्याचा असूड या पुस्तक प्रकाशनास मदत केली सयाजीराव गायकवाड यांनी. त्यानंतर 19 नंबरचा पॉईंट बघा ह्या ठिकाणी, अमेरिकन युनिटेरियन असोसिएशनची शिष्यवृत्ती मिळून वीरा शिंदे, विठ्ठल रामजी शिंदे हे ऑक्सफर्ड विद्यापीठात शिक्षणासाठी गेले. बघा, अमेरिकन युनिटेरियन असोसिएशनची शिष्यवृत्ती रिकाम जागा हे ऑक्सफर्ड विद्यापीठात शिक्षणासाठी गेले होते. तर कोण गेले होते रे? तर विठ्ठल रामजी शिंदे हे जे आहे हे कोणत्या अमेरिकेमध्ये जे युनिटेरियन नावाचं <coughs> असोसिएशन होतं त्या ठिकाणी हे शिष्यवृत्ती मिळून त्या विद्यापीठात शिक्षणासाठी गेले होते. कोण रे? विठ्ठल रामजी शिंदे. त्यानंतर नेक्स्ट पॉईंट बघा तुमच्यासमोर आहे 20 नंबरचा, माझ्या आठवणी व अनुभव. बघा, माझ्या आठवणी व अनुभव हे जे आत्मचरित्र हे कोणाचं आहे? हे आत्मचरित्र आहे विठ्ठल रामजी शिंदे यांचं. लक्षात ठेवायचं आहे, परीक्षेच्या दृष्टीने हे पण इम्पॉर्टंट आहे. बऱ्याच वेळेस विचारतात विठ्ठल रामजी शिंदे यांचं आत्मचरित्र कोणतं आहे? तर यांचं आत्मचरित्र आहे माझ्या आठवणी व अनुभव हे यांचं आत्मचरित्र आहे. त्यानंतर 21 नंबरचा पॉईंट बघा, सिद्धांत विजय या ग्रंथाचे लेखक कोण आहे? तर छत्रपती शाहू महाराज हे या ग्रंथाचे लेखक आहे. कोणत्या रे? सिद्धांत विजय. लक्षात ठेवायचं आहे, सिद्धांत विजय हा जो ग्रंथ कोणाचा आहे? तर हा ग्रंथ आहे छत्रपती शाहू महाराज यांचा. त्यानंतर छत्रपती शाहूंना राजर्षी ही पदवी यांनी दिली. लक्षात ठेवा, छत्रपती शाहू महाराजांना जी राजर्षी पदवी दिली होती तर ती राजर्षी पदवी कोणी दिली होती रे? तर ती दिली होती कुर्मी क्षत्रिय परिषद यांनी. बघा, जी कुर्मी क्षत्रिय परिषद होती या परिषदेने काय केलं? छत्रपती शाहू महाराजांना राजर्षी ही पदवी दिली. तर मग त्यांच्या नावापुढे काय लागतात रे? राजर्षी छत्रपती शाहू महाराज. लक्षात ठेवायचं आहे, ही पदवी कोणी दिली त्यांना? कुर्मी क्षत्रिय परिषद या परिषदेने दिली. त्यानंतर 23 नंबरच्या पॉईंटकडे वळू आपण.
बघा या ठिकाणी आपल्या संस्थानात, बघा आपल्या संस्थानात शाहू महाराजांनी विधवा पुनर्विवाह कायदा या साली पास केला. बघा शाहू महाराजांनी जो विधवा पुनर्विवाह कायदा आहे तो स्वतःच्या संस्थामध्ये केव्हा पारित केला, केव्हा पास केला, तर 1916 म्हणजे 1916मध्ये त्यांनी विधवा विवाह कायदा जो आहे तो आपल्या स्वतःच्या संस्थामध्ये पारित केला, पास केला. त्यानंतर शेतकऱ्यांचे स्वराज्य हा ग्रंथ रिकामी जागा बघा के.सी. ठाकरे प्रबोधनकार होते, तर यांनी शाहू महाराजांना काय केलेलं आहे, अर्पण केलेलं आहे. विचारू शकतात की के.सी. ठाकरे यांनी कोणता ग्रंथ शाहूंना अर्पण केला आहे, तर शेतकऱ्यांचे स्वराज्य हा जो ग्रंथ आहे हो शाहूंना या ठिकाणी अर्पण केलेला आहे. आणि के.सी. ठाकरे हे काय होते रे, हे एक प्रबोधनकार होते, इतिहासकार होते, प्रबोधनकार होते. त्यानंतर 25 नंबरचा पॉईंट बघा, संतती नियमन विचारण व आचार बघा या पुस्तकाचे लेखक कोण आहे, तर धोंडो कर्वे आहे. याचं जे आहे हे र धो कर्वे हे यांचं काय आहे रे, पुस्तकाचे लेखक आहे. र धो धोंडो कर्वेचं जे पुस्तक आहे यांचे लेखक, तर संतती नियमन व विचारण आचरण या पुस्तकाचे लेखक आहे धोंडो कर्वे, र धो धोंडो कर्वे. त्यानंतर बघा 26 नंबरचा प्रश्न आहे तुमच्यासमोर. बघा रघुनाथ कर्वे, रघुनाथ कर्वे यांना संतती नियमाचे भारतातील आद्य प्रवर्तक म्हणून ओळखले जाते. समाज स्वास्थ्य मासिक यांनी सुरू केले. जे समाज स्वास्थ्य मासिक आहे, समाज स्वास्थ्य या मासिकाचं नाव आहे, तर हे मासिकसुद्धा कोणी चालू केलेलं आहे, महिन्याला प्रकाशित होणारं, ते सुद्धा रघुनाथ कर्वे यांनी या ठिकाणी सुरू केलेलं आहे. तर त्यांना काय म्हणतात रे, संतती नियमाचे भारतातील आद्य प्रवर्तक म्हणून सुद्धा रघुनाथ कर्वे यांची ओळख आहे. त्यानंतर 27 नंबरचा प्रश्न आहे तुमच्यासमोर, विदा सावरकर, विनायक दामोदर सावरकर यांनी राष्ट्रभक्त समूह या गुप्त संघटनेची स्थापना कधी केली रे, तर 1899मध्ये यांनी या राष्ट्रभक्त गुप्त संघटनेची स्थापना केलेली आहे. लक्षात ठेवायचं, विदा सावरकर यांनी राष्ट्रभक्त समूह आणि ही जो समूह होता, ही जी संघटना होती, तर ही कशा प्रकारचे काम करायचे, हे गुप्तपणे काम करायची. आणि हिची जी स्थापना आहे तर हिची स्थापना केलेली आहे 1899 साली. त्यानंतर 28 नंबरचा प्रश्न आहे तुमच्यासमोर, जातीभेद निर्मूलनासाठी स्वातंत्र्यवीर सावरकरांनी रत्नागिरीत, बघा रत्नागिरीत पतित पावन मंदिराची स्थापना केलेली आहे. कोणी रे, तर स्वातंत्र्यवीर सावरकरांनी कोणत्या ठिकाणी, रत्नागिरीत. रत्नागिरीत विचारू शकतात कशाची स्थापना केली आहे, तर पतित पावन मंदिर. बघा लक्षात ठेवा, पतित पावन मंदिराची स्थापना केली आहे. त्यांच्या जीर्णोद्धारासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना निमंत्रित केलेले आहे. कोणाला रे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना निमंत्रित केलेलं होतं. तर लक्षात ठेवायचं, इथं जातीभेद निर्मूलन करण्यासाठी त्यांनी काय केलं होतं रे, पतित पावन मंदिराची स्थापना केली होती. आणि ती स्थापना कोणत्या शहरात केली होती, तर रत्नागिरी या जिल्ह्यात केली होती. आणि त्यांच्या जीर्णोद्धारासाठी कोणाला आमंत्रित केलेलं होतं, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्या ठिकाणी निमंत्रित केलेलं होतं.
त्यानंतर बघा स्वामी श्रद्धानंदाच्या कितवा नंबरचा, 29 नंबरचा पॉईंट आहे या ठिकाणी. स्वामी श्रद्धानंदाच्या स्मरणार्थ श्रद्धानंद हे साप्ताहिक विनायक दामोदर यांनी सुरू केलेले आहे. बघा स्वामी श्रद्धानंदच्या स्मरणार्थ कोणतं साप्ताहिक चालू केलं होतं विनायक दामोदर सावरकरांनी, तर त्यांनी श्रद्धानंद हे जे आहे हे साप्ताहिक चालू केलं होतं. विचारू शकते या साप्ताहिक म्हणजे श्रद्धानंद हे साप्ताहिक कोणी सुरू केलेलं आहे. साप्ताहिक म्हणजे काय रे, 7 दिवसाला प्रकाशित होणारं. तर हे जे श्रद्धानंद साप्ताहिक आहे हे चालू केलेलं आहे विनायक दामोदर सावरकर यांनी, लक्षात ठेवा. त्यानंतर विनायक दामोदर सावरकर यांनी शालेय वयातच स्वदेशीचा फटका व स्वातंत्र्याचे स्तोत्र बघा यांची रचना केलेली आहे. त्यांनी कोणकोणती रचना केलेली आहे शालेय असताना, शालेय जीवनामध्ये असताना, तर त्यांनी स्वदेशीचा फटका, त्यानंतर स्वातंत्र्याचे स्रोत बघा स्वातंत्र्याचे स्रोत याची रचना केलेली आहे विनायक दामोदर सावरकरांनी. त्यानंतर नेक्स्ट बघा या ठिकाणी जात्युच्छेदक बघा जात्युच्छेदक निबंध व विज्ञाननिष्ठ निबंध यांचे लेखन कोणी केले, तर बघा दोन लेखन केलेले आहे विनायक दामोदर सावरकर यांनी. कोणकोणते निबंध लिहिलेले आहे, जात्युच्छेदक निबंध लिहिलेला आहे आणि त्याचबरोबर विज्ञाननिष्ठ निबंधसुद्धा कोण लिहिलेला आहे, तर विनायक दामोदर सावरकर यांनी लिहिलेला आहे. त्यानंतर विनायक दामोदर सावरकरांनी एका काव्याची रचना केलेली, दोन काव्याची, तर ते दोन काव्याची कोणकोणत्या रचना केलेली, त्यांनी कमला आणि सप्तर्षी बघा त्यांनी कमला आणि सप्तर्षी या दोन काव्याचे रचनाकार कोण आहे, तर या दोन काव्याचे रचनाकार आहे विनायक दामोदर सावरकर यांनी कमला आणि सप्तर्षी या काव्याची रचना केलेली आहे विनायक दामोदर सावरकरांनी. त्यानंतर ह्या ठिकाणी बघा रयत शिक्षण संस्थेची स्थापना रिकाम जागा रोजी झालेली आहे. बरेच विचार करतात. तर सध्या जे आहे रयत शिक्षण संस्थेचे जे अध्यक्ष आहे तर ते अध्यक्ष आहे शरदचंद्रजी पवार साहेब. बघा तर ह्या संस्थेची जी स्थापना आहे ती केव्हा करण्यात आलेली आहे रे, तर 5 ऑक्टोबर 1999. बघा 1919 साली स्थापना करण्यात आलेली आहे रयत शिक्षण संस्थेची. बघा हिचं जे मुख्यालय हे कुठे रे, पुणे या ठिकाणी आहे रयत शिक्षण संस्था आणि अध्यक्ष कोण आहे, शरदचंद्रजी पवार आहे. 5 ऑक्टोबर 1919 लक्षात ठेवायची रयत शिक्षण संस्थेची स्थापना केल्या गेलेली होती. त्यानंतर नेक्स्ट पॉईंट आहे आपला 34 नंबरचा, कर्मवीर भाऊराव पाटलांनी वसतिगृहाचा खर्च भागवण्यासाठी ही योजना सुरू केली होती. बघा कर्मवीर भाऊराव पाटलांनी जे हॉस्टेल होतं, वसतिगृह होतं, त्याचा खर्च भागवण्यासाठी कोणती योजना सुरू केली होती रे, तर मुष्टी फंड नावाची योजना सुरू केली होती. कोणती रे, मुष्टी फंड नावाची योजना सुरू केली होती. तर विचारू शकतात मुष्टी फंड नावाची योजना जी आहे ती कोणी स्टार्ट केलेली आहे, तर ती स्टार्ट केलेली आहे कर्मवीर भाऊराव पाटील यांनी, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर कर्मवीर ही पदवी भाऊरावांना जनतेच्या साक्षीने कोणी दिलेली होती? बघा संत गाडगे बाबा काय रे, ते संत गाडगे बाबाचं पूर्ण नाव काय? डेबोजी झिंगराजी जानोरकर जे आहे संत गाडगे बाबा यांनी काय रे जनतेच्या साक्षीने जी भाऊरावांना पदवी आहे ती कोणती पदवी दिलेली आहे? तर कर्मवीर ही पदवी कोणा दिलेली आहे? तर ही पदवी दिलेली आहे आपलं संत गाडगे बाबा यांनी. लक्षात ठेवायचं आहे, तर लक्षात ठेवायचं आहे कर्मवीर ही पदवी कोणी दिलेली आहे? संत गाडगे बाबा यांनी दिलेली आहे. कोणाला दिलेली आहे? भाऊरावांनी. म्हणजे त्यांना काय म्हणतात रे आता? कर्मवीर भाऊराव पाटील. त्यानंतर माझी जीवनगाथा. माझी जीवनगाथा हे जे आत्मचरित्र आहे हे कोणाचं आहे रे? के.सी. ठाकरे यांचं हे आत्मचरित्र आहे. कोणतं रे? माझी जीवनगाथा. लक्षात ठेवायचं आहे, बऱ्याच वेळेस परीक्षेला आत्मचरित्रावरती बरेच प्रश्न विचारण्यात येतात. तर हे आत्मचरित्र कोणाचं आहे? माझी जीवनगाथा हे आत्मचरित्र आहे के.सी. ठाकरे यांचं. त्यानंतर <clears throat> next बघा ह्या ठिकाणी 37 नंबरचा. तर आपण काय करू माहिती आहे का, <clears throat> आजच्या व्हिडिओमध्ये टोटल आपण 50 पॉईंट बघू. तर 50 टोटल आपले किती व्हिडिओ होतील? 8 व्हिडिओ होतील. तर 8 व्हिडिओमध्ये आपले टोटल 400 पॉईंट क्लिअर होतील. दररोज येतील, दररोज काय नाही 20 मिनटं काढायची तुम्ही, 20 मिनटं वेळ काढून तुम्ही हे आपली सिरीज बघायची चालायची, जेणेकरून तुमचे जे वीक पॉईंट आहे ह्या ठिकाणी ते स्ट्रॉंग होईल. बघा हे जे पॉईंट आहे ना, हे जे वन लाईनर आहे ना, हे तुम्ही बरेच वेळेस स्किप करता, तुम्ही वाचत नाही आणि नेमके हेच येऊन परीक्षेमध्ये टपकतात, म्हणजे विचारतात, हेच प्रश्न विचारतात. त्यामुळे लक्षात ठेवायचं आहे. आता माझी जीवनगाथा त्या ठिकाणी भरपूर प्रकारचे ऑप्शन राहील, त्या ठिकाणी गोंधळून जासाल, पण तुम्ही जर वन लाईनर हे व्यवस्थित करेल असेल तर त्या ठिकाणी तुमचा प्रश्न चुकणार नाही. तुम्ही बरोबर माझी जीवनगाथा याचं जे ऑप्शन आहे ते के.सी. ठाकरे हेच मारसाल त्या ठिकाणी. <clears throat> त्यानंतर बघा <clears throat> थोडा गळा खराब आहे, थोडा प्रॉब्लेम झाला आहे गळ्यामध्ये, समजून घ्या थोडं. त्या ठिकाणी समोरचं बघा, खरा ब्राह्मण या नाटकातून बघा, खरा ब्राह्मण या नाटकातून खरा ब्राह्मण कसा असावा हे सांगण्याचे कामसुद्धा कोणी केलेलं आहे की, तर हे सांगण्याचे कामसुद्धा के.सी. ठाकरे यांनी केलेलं आहे. कोणी रे? के.सी. ठाकरे यांनी केलेलं आहे. लक्षात ठेवायचं आहे, परीक्षेच्या दृष्टीने खूप इम्पॉर्टंट पॉईंट आहे. खरा ब्राह्मण या नाटकातून खरा ब्राह्मण कसा असायला हवा, त्याचं जे काम आहे ते काय असायला हवं, हे जे सांगितलेले आहे हे नाटकातून सांगितलेलं आहे. कोणी सांगितलेलं आहे? तर के.सी. ठाकरे यांनी सांगितलेलं आहे. त्यानंतर बघा, लोकहितवादीचे पुनरुज्जीवन कोणी सुरू केले? <clears throat> लोकहितवादीचे पुनरुज्जीवन कोणी सुरू केले? हे सुद्धा के.सी. ठाकरे यांनी सुरू केलेले आहे. त्यानंतर 39 नंबरचा पॉईंट बघा, सन 1923मध्ये महाराष्ट्र धर्म मासिक <clears throat> जे महाराष्ट्र धर्म मासिक आहे ते कोणी सुरू केले आहे? तर ते केलेलं आहे विनायक नरहरी भावे यांनी. कधी सुरू केलेलं आहे? तर 1924 पासून सुरू केलेलं आहे त्यांनी. हा पण परीक्षेच्या दृष्टीने खूप इम्पॉर्टंट पॉईंट आहे.
त्यानंतर समोरचं बघा काय बघितलं आपण आता 1923मध्ये महाराष्ट्र धर्म मासिक सुरू केलेलं आहे. तर ते कोणी सुरू केलेलं आहे? विनायक नरहरी भावे यांनी. ते एक वृत्तपत्र होतं, महाराष्ट्र मासिक धर्मपासून ते वृत्तपत्रामध्ये कन्व्हर्ट करण्यात आलेले. ते मासिक होतं पहिलं, त्यानंतर 1924पासून त्याचं कन्व्हर्सेशन जे आहे ते वृत्तपत्रामध्ये सुरू झालेलं आहे, एवढं लक्षात ठेवा. त्यानंतर 40 नंबरचा पॉईंट बघा, 1975च्या आणीबाणीचा उल्लेख अनुशासन पर्व असा कोणी केला? बघा 1975ला जी आणीबाणी लागली होती तर अनुशासन पर्व हाचा जो उल्लेख केलेला आहे तर तो कोणी केलेला आहे रे? तर तो विनोबा भावे यांनी केलेला आहे. त्यानंतर नाना रामचंद्र पिसाळ यांना क्रांतिसिंह ही उपाधी कोणी दिली? तर जे नाना रामचंद्र पिसाळ आहे यांना जी क्रांतिसिंह नावाची उपाधी प्रदान केलेली आहे तर ती कोणी केलेली आहे रे? प्रल्हाद केशव अत्रे यांनी. कोणी रे? प्रल्हाद केशव अत्रे यांनी पदवी प्रदान केलेली आहे क्रांतिसिंह. कोणाला? नानासाहेब रामचंद्र पिसाळ यांना. त्यानंतर प्रति सरकारची राजधानी ही होती. तर प्रति सरकारची राजधानी कोणती होती रे? तर प्रति सरकारची राजधानी होती कुंडल. कोणत्या रे? कुंडल ही राजधानी होती प्रति सरकारची. आणि त्याचे जे प्रति सरकारचे जे अध्यक्ष होते ते कोण होते रे? किसनवीर हे अध्यक्ष होते प्रति सरकारचे. त्यानंतर नेक्स्ट पॉईंट आहे तुमच्यासमोर, माझा रशियाचा प्रवास हे प्रवास वर्णन कोणाचे आहे? तर अण्णाभाऊ साठे यांचं कोणतं वर्णन आहे रे? प्रवास वर्णन आहे अण्णाभाऊ साठे यांचं, तर ते आहे माझा रशियाचा प्रवास. त्यांनी जो रशियामध्ये प्रवास केलेला आहे त्या प्रवासाचं वर्णन अण्णाभाऊ साठे यांनी माझा रशियाचा प्रवास या प्रवास वर्णनामध्ये केलेलं आहे, या बुकमध्ये केलेलं आहे. त्यानंतर 44 नंबरचा प्रश्न बघा, या ठिकाणी छत्रपती शाहूंनी क्षात्र जगद्गुरू, बघा छत्रपती शाहू महाराजांनी छात्र जगद्गुरू विद्यापीठाची निर्मिती करून रिकामी जागा यांना छात्र जगद्गुरू नेमले. कोणाला छात्र जगद्गुरू नेमले होते? तर सदाशिव पाटील बेनाडीकर यांना काय रे छात्र जगद्गुरू म्हणून नेमले होते. तर ही छात्र जगद्गुरूची जी पीठाची निर्मिती आहे तर ही केव्हा करण्यात आली होती रे? तर 11 नोव्हेंबर 1920 रोजी छत्रपती शाहू महाराजांनी छात्र जगद्गुरू पीठाची निर्मिती केलेली आहे. आणि त्याचे जे जगद्गुरू होते ते सदाशिव पाटील आणि बेनाडीकर यांना नेमलेले होते दोघांना. त्यानंतर 45 नंबरचा प्रश्न बघा, छत्रपती शाहूंच्या राज्याभिषेकेसमयी, बघा राज्याभिषेकाच्या वेळेस हे उपस्थित होते. तर छत्रपती शाहू महाराजांचा जेव्हा राज्याभिषेक झाला होता तर तो केव्हा झाला होता? तर 1894मध्ये झाला. त्यावेळेस कोण कोण त्या ठिकाणी प्रेझेंट होते, कोण कोण आले होतं? तर गोपाळ गणेश आगरकर, त्यानंतर गोपाळ कृष्ण गोखले आणि रघु भांडारकर हे तिघंजणं त्या ठिकाणी उपस्थित होते 1894मध्ये जेव्हा राजर्षी शाहू महाराजांचा राज्याभिषेक झाला होता तेव्हा.
त्यानंतर शाहूवर टीका करणारा अग्रलेख वेदांताचे खूळ. बघा, शाहूवर टीका करणारा अग्रलेख, बघा अग्रलेख होता वेदक्ताचे खूळ या वृत्तपत्राचे रिकाम जागा या वृत्तपत्र छापला होता. बघा, हे जो शाहू महाराजांवर टीका करणारा अग्रलेख होता वेदांताचे खूळ, तर हा लिहिलेला आहे, हा जो आहे हा केसरी या वृत्तपत्रात छापला होता. लोकमान्य टिळकांचं जे केसरी वृत्तपत्र होतं केसरी, तर केसरी कोणत्या भाषेत होतं रे? तर मराठा होतं इंग्रजीमध्ये, आणि केसरी जे वृत्तपत्र होतं ते मराठी भाषेत होतं. तर ह्या वृत्तपत्रात काय केलं होतं माहिती आहे का? शाहूवर टीका करणारा असा एक अग्रलेख छापला होता. त्या लेखाचं नाव होतं वेदक्ताचे खूळ. लक्षात ठेवायचं आहे. तर कोणत्या वृत्तपत्रात छापला होता तो? लोकमान्य टिळकांनी केसरी या वृत्तपत्रात छापला होता. त्या म्हणजे शाहू महाराजांवरती टीका केली होती त्या वृत्तपत्रामध्ये. त्यानंतर बालहत्या प्रतिबंधक गृहाच्या स्थापनेकरता, बघा बालहत्या प्रतिबंधक गृहाच्या स्थापनेकरता व त्या कार्यात महात्मा फुलेंना यांनी मदत केली. तर बघा, बालहत्या प्रतिबंधक आणि त्यांच्या स्थापनेच्या त्या कार्यात महात्मा फुलेंना कोणी मदत केली होती रे? तर त्यांना मदत केली होती भांडारकर, त्यानंतर बाबा परमानंद, त्यानंतर तात्या पडवळ आणि बरोबर नंतर आहे लोकहितवादी. अशा टोटल 4 जणांनी बालहत्या प्रतिबंधक गृहाच्या स्थापनेकरता महात्मा फुलेंना त्या ठिकाणी मदत केलेली आहे, मोलाचं योगदान दिलेलं आहे. त्यानंतर 48 नंबरचा प्रश्न आहे, शेतीमालाच्या विक्रीसाठी विक्री पुढे सुरू करण्याचे काम महात्मा फुले यांनी केले. बघा, शेतीमालाच्या विक्रीसाठी विक्री पेढी सुरू करण्याचे काम कोणी केलेले आहे? म्हणजे विक्री <clears throat> शेतीमालाची एका ठिकाणी विक्री व्हावं, म्हणजेच आपण त्याला आता मोंढा वगैरे म्हणतो, तर याची जी सुरुवात केलेली आहे तर ही कोणी केलेली आहे रे? महात्मा फुले यांनी केलेली आहे. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न बघा तुमच्यासमोर आहे, सुखदायक राज्य प्रकरणी निबंध. बघा, सुखदायक जो आहे, एकच मिनिट, सुखदायक राज्य प्रकरणी निबंध आणि भावार्थ सिंधूचे लेखन कोणी केलेले आहे? लेखन कोणी केले? तर विष्णुबुवा ब्रह्मचारी यांनी लेखन केलेले आहे. कशा कशा जरे सुखदायक राज्य प्रकरणी निबंध, त्यानंतर भावार्थ सिंधू याचे लेखक कोणी केलेले आहे? विष्णुबुवा ब्रह्मचारी यांनी केलेलं आहे. त्यानंतर 50 नंबरचा शेवटचा पॉईंट बघा, काव्य फुले बावन कशी सुबोध रत्नाकर यांनी लिहिलेलं आहे. कोणी लिहिलेलं आहे रे? पोलीस भरतीमध्ये याच्यावरती प्रश्न विचारला होता, बऱ्याच मुलांचा हा प्रश्न चुकलेला सुद्धा आहे. काव्य फुले आणि बावन कशी हे जे सुबोध रत्नाकर हे कोणी लिहिलेलं आहे? सावित्रीबाई फुले यांनी लिहिलेलं आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आपण टोटल ह्या ठिकाणी माहिती आहे का 50 पॉईंट्स बघितलेले, 50 प्रश्न बघितलेले आहे. तर 50च्या प्रश्नांचं सोल्युशनसुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितलं. म्हणजे 50 म्हणजे कसं रे, वन लाईनर होते.
तुम्ही जर बघितलं त्या ठिकाणी बरेच प्रश्न तयार होतात. कावी फुले कोणाचं आहे? सावित्रीबाई फुलेंचं. त्यानंतर 52 कशी कोणाचं आहे? तर ते सुद्धा सावित्रीबाई फुले यांचं आहे आणि ते कोण आहे? पहिल्या महिला शिक्षिका आहे. अशा प्रकारे आजचा व्हिडिओ आपला ह्या ठिकाणी संपवतोय. अजून पण सुद्धा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर मनाभावातून त्याला लाईकसुद्धा करा आणि त्याचबरोबर घंटीचा बेल आयकॉन बटन प्रेस करा. का रे? कारण की ज्यावेळेस आता हे जे 50 पॉईंट झाले आपल्या या ठिकाणी, 50 प्रश्न झाले, आता नेक्स्ट आपले 50 ते 51 ते 100पर्यंत टोटल अजून आपले 50 प्रश्न येणार आहे. असं करून आपली सिरीज 8 व्हिडिओमध्ये या ठिकाणी आपण संपून टाकणार आहे. 400 प्लस प्रश्न आहे आपल्याजवळ ते. तर त्या ठिकाणी तुमचं जे इतिहासचे इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट प्रश्न आहे गाठाळ सरांचे इतिहास बुकमधले, तर ते सगळे इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट प्रश्न या सिरीजमध्ये आपण कव्हर करून घेणार आहे तुमच्याकडून. तर भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.